आणि मावशी हा म्हणजे मालवणी. मी मालवणीतच बोलतोय, मराठीतून कसा वाचला माका जरा बोलाक बरं गावता. तर आमच्या लहानपणी शाळेत जाताना सकाळी 7 वाजता शाळेत जाताना का थंड पाणी लावून कुडकुडत काय सांगा आता ह्या नाही आता त्याच्यात त्याचं. आणि माझे चलत फिरत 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 एक दप्तर होता आमच्या, ते पाटी होती भितरे फुटकी पेन्सिल आणि अंकलपटी. तर कोणी सकाळी शाळा काढली म्हणून आम्ही मनात म्हणून आम्ही मग शाळेत गेलो तर आमच्या मुला किती 12 आणि तांबेबाई होते आमका. तर तांबेबाई हे काशीचं पाताळ आहे सर त्यावेळी आमका काय समजा नाही त्यावेळी. आणि फुग्याचे असे बोलके घालीत त्यावेळी, नटी घालीत फुग्याचे बोलके म्हणून बाई फुग्याचे बोलके घालीत. आणि आम्ही त्यांना मॅडम म्हणू ना तेव्हा बाई म्हणू. आता आपली मॅडमची आता बाई म्हणता राग येता बाहेर माणसा तर रागान बघता मग मॅडम म्हणतो लागता. मग पहिला त्याने काय आमका शिकयला शाळेत, ये रे रे पावसा, हे आमचं मराठीचं पहिलं संबंध. तर ती तुमका कविता म्हणून दाखवतोय. नंतर आता फुलं पाखरू छान किती दिसते. तर माका काय सवय असं मी काय लिहिलं तरी का चाललाय ते. पूर्वी कसं होता, ए रे रे पावसाळा तुळ्याचा पैसा असा होता. किंवा त्या उठा उठा चिऊताई होता, उठा उठा चिऊताई सारी कडे चिऊ कोणी म्हणता कंटाळ उठव आमका असं म्हणतो ते का प्रेमान सांगायचं ना चिऊताई उठा मग म्हणा. तर तो विषय नाही, पोरा एका टायमात सगळी बॉम्ब मारीत <laughs> बाई तर काय काठी गबरे गबरे अरे ओरडता कशाला असं म्हणेल. पण ती एक मजा होती तेव्हाची. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही, उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले. सोनेरी हे दूत आले, सोनेरी हे दूत आले, घरट्याच्या दारापाशी डोळ्यावर झोप कशी अजूनही अजूनही, उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही, लगबग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे चोहीकडे उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटले रे अजूनही अजूनही. बाळाचे नी घेता नाव जागी झाली चिऊताई, बाळाचे नी घेता नाव जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई भूर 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 भूर. उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले. वासुदेव आला दारी वासुदेवाला ही कविता होती. हे सगळे नवयुग पुस्तकांचे होते, अत्रेंनी काढलेले कविता होते हो, नवयुग. वासुदेव आला दारी वासुदेव आला, वासुदेव आला दारी वासुदेव आला, वासुदेव आला दारी वासुदेव आला, वासुदेव आला दारी वासुदेव आला. टोपीवर मोर पिसाला, खोनिया येथे आला, काही दान करा त्याला, काही दान करा त्याला. वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला. सुखवी गाऊन तुम्हाला, सुखवी गाऊन तुम्हाला. झालं जरी पैसा एक, देव तुम्हा देईल लाख. माई धर्म करायाला, माई धर्म करायाला. वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला. वडिलांच्या तुमच्या नावे पैशाचे दान करावे, माई पुण्य मिळवायाला, पायी पुण्य मिळवायाला. वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला. नाचूनिया आता थकला, द्या एकच पैसा त्याला. खाऊ गोड घ्यावयाला, खाऊ गोड घ्यावयाला. वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला दारी वासुदेवाला, वासुदेवाला. हे कविता माका शाळा सोडल्या 53 वर्षे आली, पण इथे लय होती ती आणि त्यावेळी मराठी शिकाव. एक कविता होती ती होती कुजबुज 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 रे चंदनाच्या झाडाखाली पानं का, आम्ही काही समजा नाही त्यावेळा. तेवढे शिकायत मास्तर, आम्ही टाकले आलो होतो. तर कालांतरान माका कोणीतरी विचारला, दादा ही कविता आमका होती मरे.
मी मग प्रत्येकाक माझ्या वर्गात होते काय विचारी, हे आमका एक कविता होती रे, कुजबुज कुजबुज. तो पुढे जाऊन म्हणे, "भो दादा मडकय बोलते मॅड झालो असं दिसता, इतक्या वर्षाचा आता काय ता काढलाय म्हणून." तरी पण मी ह्या सोडून नाही, कविता मी मिळवलं आणि त्याका चाल लायले. कुजबुज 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 रे चंदनाच्या झाड. टाळी वाजवत का? टाळी वाजवा, सटसट जातं टाळी वाजायला काय? कुजबुज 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 रे चंदनाच्या झाडाखाली पान का वाजे, चंदनाच्या झाडाखाली आल्या सावल्या, चंदनाच्या झाडाखाली आल्या सावल्या, दिवसाच्या उन्हाने त्या होत्या कावल्या. कुजबुज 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 रे चंदनाच्या झाडाखाली पान का वाजे. नका धावू नका पळू, जमा हळू हळू हळू, नका देऊ कोणा कळू, हरणानो पाडसानो कळपात या, पाय नका वाजवू रे कडे करा या. फुस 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 रे चंदनाच्या झाडाखाली पान का वाजे, पान का वाजे, पान का वाजे. तुमका कोणाक माहित आसा का माहित ना, केशव सुतांची कविता असा, फार गाजलेली कविता हा ती. ह्या कवितेक कोणी चाली लायत नाही. तर माझा चेडू सहावीत शाळेत जाता होता. मी ते काही, "बाई, तुका कविता शिकयतात का नाही?" शिकयतात म्हणजे. म्हणून दाखय. त्याने मला म्हणून दाखवली कविता विंदा करंदीकरांची. पर्वतानो दूर व्हा रे, सागरानो दूर व्हा रे, उघडले मी दार माझे, मानवानो आत या रे. मग माझ्या चेडवान कशी म्हटली, एक जाता हाडला, शेरभर तांदूळ हाडले आणि पर्वतानो दूर व्हा रे, सागरानो दूर व्हा रे. म्हटलं, कोणी शिकयलं बाई तुका ही? आमच्या बाईनी. बाई सांगितलं खरा, बापाजी कोणतरी विचारणार, शाळेत जवळ असा असता, मास्तर सांगतात ना खरा. मी म्हटलं, बरं, ह्या जर विंदा करंदीकर ऐकतील तर तुका आणि तुझ्या बाईक म्हटलं हासोळ्याच्या काठीन मारतले. असा नसता. मी म्हटलं, वीरश्रीची कविता, तर मी तुका कविता ही जरा शिकयत, तू शाळेत म्हण. त्याने म्हटलं, म्हणतंय. मग ज्यावेळी शाळेत सरस्वती पूजन झालं, तेव्हा म्हणलं, बाबा म्हणणे नाही की त्या तर ते रेकॉर्ड डान्स करतात मुला, माझा कोण ऐकतलो? मग त्याका मी रिक्षात घातलं, माझं झील तबला त्या शाळेत घेऊन गेला, कविता म्हटलं. मग ती कविता आवडली आणि सरस्वती पूजनाच्या दुसऱ्या दिवशी ती कविता ठेवली. पर्वतानो दूर व्हा रे, सागरानो दूर व्हा रे, उघडिले मी दार माझे, मानवानो आत या रे. पर्वतानो, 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 हे का असा वीरश्रीची कविता हा, ते जर ह्या जर केलात तुम्ही, मन वडाय वडाय, चुकी झालं आपण मुलांना असं वाचताना. मग ते मी सांगले आता म्हणून म्हणून शाळेत म्हटलं. तर आता मी एक कविता म्हणतोय आणि माझ्या दोन मालवणी कविता म्हणतोय, म्हणजे जोड झाला त्याचा का बा मालवणी आणि मराठी म्हणून. पळस फुललो रानात, पळस फुललो मनात, पळस फुललो रानात. आता खूप फुलले पळस. इकडे तिकडे जाताना जरा मोबाईल बाजूक ठेवून बाजूक जरा बघायचा, म्हणजे पळस दिसतं, पंगारो दिसता, रानाच बसली. खेड्यातली मुलं त्यांना माहिती आहे, शहरातल्या मुलांना पळस म्हणजे काय माहित नाही, त्या तोंड उघडा पडताना पळस काय विचारलं तर. फांदी फांदी सावर फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली. फांदी फांदी सावर फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली. नागचाफ्याची फुला दडली, नागचाफ्याची फुला दडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात. पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. अबोली फुलली, ओडा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली. अबोली फुलली, ओडा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली. हरतरेची फुला फुलली, हरतरेची फुला फुलली. होळयेच्या सणात, होळयेच्या सणात. पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. फांदये फांदयेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली. फांदये फांदयेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली. मधमाशानी पोळा बांधला, मधमाशानी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात. पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. टाळयो मारू का ना? टाळयो मारू का कंजूसी काय या? टाळयो मारू पैसे पडणार ना? मी तुका हेका सांगणार नाही, माझ्याकडे नाही सांगणार ना. जरा सडसडीत झालं, एखादा घरात बसला काय. नांगर घेऊन पाऊस गेलो, नांगर घेऊन पाऊस गेलो, बैल घेऊन भाऊ. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातयेचो वास, मातयेचो वास. पावस इलो पावस, पावस इलो पावस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव. पावस इलो पावस, पावस इलो पावस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळार इले. कुर्ल्याचा सांबारा, कुर्ल्याचा सांबारा, करतली आऊस, करतली आऊस. पावस इलो पावस, पावस इलो पावस. नांगर घेऊन बापूस गेलो, नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव. पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस. ते जे घो टाकून गेलो त्याची ती काय ह्या असा, त्याची कविता असा आणि ती एका पुरुषाने लिहिलेली असा, या भितर मोठा मिरगाचो पावस इलो. प्रेम जोगन बन जा, मिरगाचो पावस इलो, मातयेचो वास इलो, याद तेची येता माका, याद तेची येता, याद तेची येता माका, याद तेची येता. आयेसाठी लगीन झालो, 4 दिवसांनी मुंबई गेलो. आयेसाठी लगीन झालो, 4 दिवसांनी मुंबई गेलो. मी आहे एकला, काय करू आता? याद त्याची येता माका, याद त्याची येता. कैरवारो करतय, शान शिताडो घालतय, घरासाठी मिया बाय मर मर मरतय. पैसे वाये मातर आयेच्या नावार धाडता. याद त्याची येता माका, याद त्याची येता. इमल्याक झील झालो, काल त्यांनी बारसो केलो. इमल्याक झील झालो, काल त्यांनी बारसो केलो. इमल्याची सासूबाई पेढे गावभर वाटता. याद त्याची येता माका, याद त्याची येता. रवळनाथाक नवस केलंय, घोवाक बाबा बेगीन बोलय. रवळनाथाक नवस केलंय, घोवाक बाबा बेगीन बोलय. दीस कसो बसो जाता, रात खावक येता. मिरगाचो पावस इलो, मातयेचो वास इलो, याद तेची येता माका, याद तेची येता माका, याद तेची येता. Thank you. हा.